लाडक्या बहिणींचे औक्षण भावांचे अश्रू अनावर.मुस्लिम बांधवांनीही बांधली राखी.वीस वर्षापासून रक्षाबंधनाचे ऋणानुबंध घट्ट. जिल्हा सामान्य रुग्णालयात आझाद हिंद महिला संघटनेचा सामाजिक उपक्रम. परिवार आणि लाडक्या बहिणींपासून लांब असलेल्या रुग्णांना सलग एकविसाव्या वर्षीही आझाद हिंद महिला संघटनेच्या वतीनं रक्षाबंधनाचे ऋणानुबंध जोपासले. रक्षाबंधनानिमित्त बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील रुग्णांना बहिणींनी औक्षण ओवाळताना लाडक्या भावांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. आरोग्यामुळे परिवारापासून लांब राहावे लागले, त्यामुळे रक्ताचे नाते असलेल्या बहिणींनीही पाठ फिरवली. अशा परिस्थितीत आझाद हिंद महिला संघटनेच्या लाडक्या बहिणींनी केलेला औक्षण आणि रक्षाबंधन लाडक्या भावांना भावूक करून गेले. रक्षाबंधन कार्यक्रमातून सामाजिक एकात्मतेचं दर्शनही घडले. रुग्ण मुस्लिम बांधवांनीही स्वयंस्फूर्तीने पुढाकार घेत रक्षाबंधन केले. आझाद हिंद महिला संघटनेच्या वतीनं जिल्हा सामान्य रुग्णालयातील रुग्णांना रक्षाबंधनाचा उपक्रम आज राबवण्यात आला. यावेळी एकशे पन्नास लाडक्या रुग्ण भावांना पेढे भरवत औक्षण ओवाळत रक्षाबंधन केले. यामध्ये आझाद हिंद महिला संघटनेच्या पदाधिकारी सुरेखाताई निकाळजे, पूनम गायकवाड, आशाताई गायकवाड, प्रमिलाताई सुशीर, जिजाबाई इंगळे, पंचफुला गवई, शाहीर सिंधुताई आहेर, अलकाताई खांडवे, सुनीताताई जाधव, कासाबाई काळवाघे, मीराबाई ठाकरे आदींनी सहभाग घेतला. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक भागवत भुसारी, आझाद हिंद संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे, अस्लम शाह, रविकांत भोंडे, विशाल बोराळे, संजय एंडोले तर जिल्हा सामान्य रुग्णालयाचे परिचारक R Nandurekar, T Gaikwad, M Nagwe, S S Khurde यांचीही प्रामुख्याने उपस्थिती होती.
रक्षाबंधनाच्या दिवशी आझाद हिंद महिला संघटना गेल्या वीस वर्षापासून रक्षाबंधनचा कार्यक्रम राबवत असतात आणि यावर्षीसुद्धा आम्ही सरकारी दवाखाना अ, सामान्य रुग्णालयामध्ये आलेलो आहोत आणि सर्व आमच्या भावांना, लाडक्या भावांना आम्ही राख्या बांधल्या. अ, तर त्या राख्या बांधताना त्यांना एवढं म्हणजे रडायला आलं त्या भावांना की आमच्या बहिणी इथपर्यंत येऊ शकल्या नाही, पण ह्या आमच्या लाडक्या बहिणी इथपर्यंत आल्या आणि त्यांना खरंच त्यांच्या त्यांचे आसू पाहून, त्यांच्या डोळ्यावरचा, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हाला पण खूप समाधान वाटलं की आपल्या हातून एक चांगल्या, ज्या लोकांना कोणी नसतं, दवाखान्यात कोणी राख्या बांधायला येऊ शकत नाही, अशा ठिकाणी जाऊन आझाद हिंद महिला संघटना दरवर्षी अ, रक्षाबंधनाचा कार्यक्रम करत असते.